हाय, हॅलो, नमस्कार. तर तुमचं स्वागत आहे पुन्हा एकदा आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आहे कोजागिरी पौर्णिमा आणि कोजागिरी पौर्णिमेचा ठेवला होता छान असा कार्यक्रम मराठी मंडळाने. तर आम्ही तिथं चाललो. श्रीषा हं? कुठे जायचं? तर आम्ही इथं पोहोचलो, छानपैकी देवीचं दर्शन वगैरे घेतलं आणि आपले सर्व महाराष्ट्रातले जेवढे मराठी आहेत ते सगळे एकत्र जमले होते आणि एकत्र जमल्याच्या नंतर खूप छान वाटतं. लेडीज बघा खूप छान गप्पा गोष्टी करत होत्या. त्यानंतर बाहेर गेल्यावर श्रीषा मॅडमला खूप मस्ती करायची असते. तिचे पप्पा असले ना मग ती पप्पांकडे राहते, तर पप्पा पण बाहेर गेलेले तर त्यामुळं मग तिला मला सांभाळावं लागतं, तर ती खूप त्रास देते. आणि बाहेर छोटाले मुलं असले ना मग तिला पण थोडंसं फ्रीडम मिळतं आणि ती खूप छान खेळते त्यांच्यात. पण एका जागेवर काय बसत नव्हती. मी खूप वेळा बसवायचा प्रयत्न केला पण ती अशी खेळायची नुसती. तर बघा कशी इकडं तिकडं पळतीये आणि तिला असे छोटे छोटे मुलं भेटले की मग खूप आनंद होतो. ती एकटीच तिच्याच धुंदीत असते खेळायला बाहेर गेले का. नंतर ना मग आजीबाबांच्या हस्ते देवीची आरती होणार होती, तर मग छानपैकी आजीबाबांनी देवीची आरती करून घेतली, गणपतीची वगैरे आरती झाली. तर हे बघू शकता आरती चालली आणि श्रीषा मॅडम कुठं चालल्यात आणि मी तिच्या मागं असंच चाललं. आरती झाल्याच्या नंतर मग जे छोट्या मुलींचे सांस्कृतिक कार्यक्रम वगैरे झाले आणि खूप छान असा डान्स केला छोट्या छोट्या मुलींनी. आणि श्रीषा पण बघा खाली स्टेजवर तिच्यासोबत डान्स करत होती. <laughs> तिला तर डान्स करायला खूपच आवडतो. तर अशा प्रकारे ना आपली संस्कृती, आपली परंपरा, रूढी बाहेर राज्यात राहूनही जपण्याचा प्रयत्न केला जातो आणि खूप छान वाटतं सगळेजण एकत्र येऊन सेलिब्रेट. घरी आपण स्पेशल सेलिब्रेट करण्यापेक्षा सगळेजण एकत्र आले की सेलिब्रेट करायला खूप छान वाटतं. हे बघू शकता या मुली खूप छान वगैरे डान्स करत होत्या आणि श्रीषा नुसती मधी मधी करत होती, कारण तिला पण डान्स करायचा होता. तिला खूप जण मागं ओढत होते पण ती कोणाचंच ऐकत नव्हती, तिला पण डान्स करायचाच होता.
तर आपण कोजागिरी पौर्णिमा का सेलिब्रेट करतो? कोजागिरी पौर्णिमा हा देशातील सर्वात महत्त्वाच्या सणांपैकी एक आहे. हा सण ओडिसा, पश्चिम बंगाल, महाराष्ट्र, झारखंड आणि पूर्व भारतात देखील केला जातो. कोजागिरी पौर्णिमेला चंद्र पृथ्वीच्या अगदी जवळ येतो. चंद्राची प्रकाश किरण पृथ्वीवर पडल्याने लाभदायक आणि सर्वोत्तम मानले जाते. या दिवशी दान करण्यासोबत देवी लक्ष्मीची पूजा करण्याची परंपरा आहे. तसंच या दिवशी चंद्र 16 चरणांनी पूर्ण असतो. चंद्राची किरण विशेषतः अमृतमय गुणांनी युक्त असतात. श्रीकृष्ण 16 कलांचे अवतार मानले जातात. द्वापार युगात वृंदावनामध्ये भगवान श्रीकृष्णाने गोपिकांसोबत रात्री रासक्रीडा केली होती. तर पौराणिक कथानुसार आजच्या दिवशी अनेक महत्त्वाच्या घटना समुद्रमंथनातून पृथ्वीवर देवी प्रकट झाली. त्यामुळे या दिवशी श्री लक्ष्मी मातेची पूजा करण्याची प्रथा आहे. महाराष्ट्रात पूर्वीपासून चंद्राच्या प्रकाशात मसाला दूध ठेवून त्यानंतर ते सेवन करण्याची परंपरा आहे. पण कोजागिरी पौर्णिमेला मसाला दूधच का पितात किंवा अन्य पदार्थ का सेवन नाही केले जात, दूधच का पितात? तर शरद ऋतूमध्ये येतो कोजागिरी पौर्णिमा ही शरद ऋतूमध्ये येते. यावेळी पावसाळा संपून हिवाळ्याची चाहूल लागते. वातावरणात बदल होत असतात. अशा वेळी शरीराला अधिक ताकदीची गरज असते. ही ताकद म्हणजे कॅल्शियम. आणि आपल्याला सर्वात जास्त कॅल्शियम कशातून मिळतं तर ते दुधातूनच मिळतं. यामुळे फार पूर्वीपासून आयुर्वेदानुसार कोजागिरी पौर्णिमेला दूध किंवा दूधजन्य पदार्थांचे सेवन करण्याची पद्धत आहे. याशिवाय दुधात ड्रायफ्रूट्स, वेलची पूड, दालचिनी, चारोळी असे पदार्थ मिसळल्याने दुधाचे औषधी गुण अधिक वाढतात. हे आरोग्यासाठी अतिशय लाभदायक असतात. आयुर्वेदानुसार चंद्रप्रकाशात दुधाचे सेवन करणे आपल्याला आरोग्यासाठी फायदेशीर असते. चंद्रप्रकाशात दूध प्यायल्याने आपल्याला शरीरातील रोग दूर होण्यास मदत होते. तर शरद पौर्णिमेला चंद्र पृथ्वीच्या जवळ असतो, त्यामुळे या दिवशी आपल्याला चंद्रप्रकाशाचा अधिक फायदा घेता यावा यासाठी चंद्राच्या प्रकाशात दूध ठेवून याचे सेवन केले जाते. आपण नाही बोलत का रात्री चंद्राला दूध दाखवून प्यायचं, तर त्याचा हा फायदा असतो की आपल्या शरीरासाठी ते दूध खूप चांगलं असतं, गुणकारी असतं. त्यामुळं तर नंतर ना मग आम्ही अशा सगळ्या लेडीजनी मिळून गरबा खेळल्या, कारण आम्ही नवरात्रीमध्ये पण गरबा खेळत होतो, पण आता सगळ्याच एकत्र आल्या होत्या, त्यामुळं म्हटलं सगळ्यांनी.
त्यानंतर डान्स वगैरे करून झाल्याच्या नंतर आम्ही असं छान जेवण वगैरे घेतलं आणि छानपैकी जेवण वगैरे करून घेतलं. हे बघा, सगळ्या लेडीज अशा छानपैकी जेवण वगैरे करत होत्या. नंतर असं चंद्राला दूध दाखवून आम्ही दूध प्यालो. असा होता आजचा दिवस. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज चॅनलला लाईक्स करा आणि सबस्क्राईब करा.